नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं sheticha doctor चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण मिरची लागवडीचं नियोजन करत आहोत. मिरची लागवडीमध्ये जे काही शेतकरी बेडच्या चुका करतायत, बेड व्यवस्थित करत नाहीत किंवा रोपाचं बुकिंग व्यवस्थित करत नाहीत, मल्चिंग पेपर व्यवस्थित वापरत नाहीत, या चुकीमुळे काय होतं की रोपावर बोकड्या येण्याचं प्रमाण, थ्रिप्स पांढऱ्या माशीचा अटॅक होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढतं. जे झाडावर थ्रिप्स पांढऱ्या माशीचं प्रमाण वाढतं ते कशामुळे वाढतं या संदर्भात आपण काळजी घेणं आवश्यक आहे. कारण बेड जर व्यवस्थित असेल, झाडाचं वय व्यवस्थित असेल, रोप लागवड व्यवस्थित, जमिनीमध्ये रोपाची मुळी जर व्यवस्थित पसरलेली असेल तर पिकावर कुठल्याही प्रकारचा ताण येत नाही, पिकं पाणी व्यवस्थितरित्या घेतात. दुसरी गोष्ट, अन्नाचं अपटेक व्यवस्थितरित्या होतं, पिकावर काळोखी टिकून राहते, कवळ्या पाण्याची संख्या वाढत नाही, थ्रिप्स पांढऱ्या माशीचं प्रमाण वाढत नाही, जेणेकरून झाडामध्ये ताकद राहते आणि आपलं झाड बोकड्याला बळी पडत नाही. ह्या सर्व गोष्टी आहेत. तर बेड कसा असावा या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर बेड तयार करताना सर्वात महत्त्वाची काळजी, बेडला हाईट जास्त द्यायची नाही. कारण काय होते, बेडला हाईट देण्याचं जे वेळ येते, समजा कधी कधी आपण बेडला हाईट देतो, हे पावसाळ्या दिवसात हाईट द्यायला पाहिजे आणि उन्हाळा आणि जो थंडीचा कालावधी त्या दिवसामध्ये बेडला हाईट कमीच पाहिजे. आता तुम्ही बघू शकता ह्या बेडची उंची कमीच आहे, आपण बेडला उंची जास्त दिलेली नाही. ह्याच्यामध्ये आपल्याला मल्चिंग पेपर टाकून पॅक करून घ्यायचं आहे. साईडनं हातानं माती आपण टाकणार आहोत किंवा खोऱ्यानं ओढून टाकणार आहोत, कारण इथं आपल्याला जे मल्चिंग पेपर टाकायचं यंत्र आहे ते मिळालं नाही, त्यामुळं या पद्धतीने आपण नियोजन केलेलं आहे. टॉप बघू शकता तुम्ही, जवळपास 3.5 2.75 फुटाचा टॉप आहे बेडचा. जेवढा टॉप जास्त राहील तेवढं मुळी खेळण्यामध्ये त्याला वावर राहतो आणि होता होईल तेवढं ढेकळं कमी निघतील याचं जरा थोडीशी काळजी घ्यायची आहे. रोटर वगैरे व्यवस्थित मारून घ्यायचं. आपलं ज्वारीचं रान होतं, ज्वारी ह्यावरनं निघून गेलेली आहे. ह्या कडेला आपला गहू होता, त्या बाजूनं ज्वारी होती. तर त्याची जी काही हार्वेस्टिंग करताना आपण जे पाणी ताणून दिलं होतं त्यामुळे जमीन थोडीशी कडक आली. कडक आल्यामुळे ढेकळाचं प्रमाण निघालं, तरी पण आपण दोन वेळेस रोटर मारून ढेकळं पूर्ण भुगा करून घेतली. ड्रीप आपण 20 mmचं केलेलं आहे, जेणेकरून पाण्याचा जो काही पुरवठा आहे तो व्यवस्थितरित्या या रोपाला पुरवला जाईल. कारण लांबी थोडीशी आपली जरा जास्त आहे, त्यामुळे त्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. 16 mmचं आपण ट्रिप केलेलं नाही, 20 mmचं ट्रिप आपण वापरलेलं आहे. यामध्ये मल्चिंग पेपर आपण 30 मायक्रॉनचा वापरत आहोत. मल्चिंग पेपर हलक्या क्वालिटीचा आपल्याला घ्यायचा नाही, 25 मायक्रॉनचा पेपर हे पिकाला काही प्रमाणात त्रास करतो. 30 मायक्रॉनच्या पुढेच पेपर वापरा, जरा थोडासा खर्च झाल्यासारखं वाटेल, पण आपलं नियोजन व्यवस्थित होऊन जातं आणि जे काय पिकाला बर्निंगचा प्रॉब्लेम येणार आहे तो येत नाही. जमीन तापत राहील आणि बेड जो आहे तो बेड चांगल्या पेपरच्या क्वालिटीमुळं पूर्णतः गार राहतो, जेणेकरून मुळीचा चालण्यामध्ये चांगला त्याला वाव मिळतो. बेड गाराला मुळी चांगली चालली तर आपटेक जे आहे ते व्यवस्थितरित्या होतं आणि शेंड्याकडं जो पुरवठा होणार आहे अन्नाचा जमिनीतनं, तो अन्नाचा पुरवठा व्यवस्थित होऊन झाडाची वाढ चांगली होते. कारण काय होतं, थ्रिप्स पांढऱ्या माशीचा अटॅक ज्यावेळेस झाडावर होतो त्यावेळेस जमिनीमधनं पुरवठा कमी व्हायला असतो आणि झाडाची मागणी जास्त असते. मागणी प्रमाणात पुरवठा न झाल्यास पिकावर ताण यायला चालू होतो आणि त्या ठिकाणी कवळ्या पाण्याची संख्या वाढते, लगेच थ्रिप्स पांढऱ्या माशीला झाड बळी पडतं आणि पूर्ण आपला प्लॉट बोकाडला जातो. मल्चिंग पेपर टाकताना आपण होल आपण व्यवस्थितरित्या मारणार आहोत, जेणेकरून काय होतं पेपरच्या आतमधून जी हीट येऊन रोपाला त्रास करणार आहे ते त्रास करू नये यासाठी आपण काळजी घेणार आहोत. महत्त्वाचं यामध्ये बेड, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या चुका त्याच व्हायला, बेड कसा करायचा त्या संदर्भात शेतकरी काळजी घेत नाहीत. बेड जर व्यवस्थितरित्या तयार झाला नाही तर मुळी खेळण्यामध्ये झाडाला खूप त्रास होतो. आता बरेच जण काय करतात, झिगझॅग लागवड करतात, इथं एक रोप लावतात आणि परत तिकडे एक रोप लावतात. पण काय होतं, साईडच्या बाजूने मुळी आपल्याला पुरत नाही, त्यामुळे सिंगल लाईन लावण्याचाच आपण प्रयत्न करायचा आहे. सिंगल जरी लाईन लावली, झाडं पाहिजे असे प्रॉपर आपले डेव्हलप झाले, माल भरपूर प्रमाणात निघतोय, भुरीचा अटॅक झाडावर होत नाही आणि अन्नाचं जे काही पुरवठा आहे ते बी त्याला व्यवस्थितरित्या होते, मुळी खेळण्यास वावर राहते, पाणी व्यवस्थित पुरल्या जाते. कारण तुम्ही जेवढी दाटी जास्त करताल तेवढं किडी रोगाचा अटॅक तर झाडावर वाढणारच आहे. दुसरी गोष्ट, झाडाझाडात कॉम्पिटिशन लागतं, अन्न व्यवस्थितरित्या मिळत नाही, विनाकारण जास्त झाडं लावण्यात आपल्याला काय मतलब नाही. कारण मिरची पिकामध्ये हेच आहे, किती लावली याला महत्त्व नाही, कशी लावली याला महत्त्व आहे. त्यामुळं काळजीपूर्वक त्या आपल्याला लागवड करणं आवश्यक आहे. यामध्ये महत्त्वाचा दुसरा मुद्दा एक असा की रोप आपण बुकिंग करून वापरायला पाहिजेत, कारण बरेच शेतकरी काय करतात, रोपाचं बुकिंग करत नाहीत, अचानक जाऊन नर्सरीमधून रोपं आणतात. त्या गोष्टी आपल्याला टाळायच्या, जेणेकरून काय होते, रोपाचं वय व्यवस्थित राहते आणि जे कॉलिंगचा वगैरे प्रॉब्लेम यायचा आहे ते कॉलिंगचा प्रॉब्लेम आपल्याला येत नाही. जेणेकरून रूट बायडिंगची समस्या आहे, म्हणजे अन्नाचा पुरवठा झाडाला होत नाही, मुळी मुडपल्या जाते, त्या समस्येला आपल्याला परत तोंड देण्याची वेळ येत नाही, कारण त्याच्यावर उपाय पण नाही आहे, विनाकारण आपली परेशानी त्या ठिकाणी होत नाही. बेसल डोस वापरताना आपल्याला चांगल्या रीतीने वापरायचा आहे. बेसल डोसमध्ये आपण शेणखत 15-15-15, ॲक्टिन जे की मायक्रोरायझा येतं ग्रॅन्युअलमधलं ते, प्लांटोझाईम जे की जैविक आणि सेंद्रियचं मिक्सिंग आहे आणि सीवीड पण त्याच्यामध्ये मिक्स येतं. अशा पद्धतीने मिक्सिंग डोस आपण वापरायला आहे. जास्त मिसळ डोसमध्ये आपण खर्च केलेला नाही, कारण काय होतं विनाकारण कॉस्टिंग त्या ठिकाणी वाढत चालते. आपण ड्रिपनं पण परत खताचे डोस देणार आहोत, त्या पद्धतीने नियोजन आहे. हे शेणखत आणि खत मिक्स करून टाकण्याचं कारण काय माहिती आहे का, की शेणखत विकत आणणं जरा थोडंसं मुश्किल आहे. हे थोडंफार उपलब्ध झालं तेच आपण खतामध्ये मिक्स करून टाकलं की दोन्ही गोष्टी लागू होऊन जायला चालू होतात. ह्याच्यामध्ये जे काय काड्या बिड्या आहेत, ह्यामध्ये गोमूत्र, गाईचं जे काय गोमूत्र आहे किंवा बैलांचं वगैरे पडलेलं आहे ते काड्यामध्ये शोषलेलं जातं. आणि ज्यावेळेस पाण्याशी याचा संपर्क येतो त्या ठिकाणी ते जमिनीमध्ये रिलीज व्हायला चालू होतं. हे काय आपल्या पिकाला त्रास करणार नाही. आपण खडपाड्यासाठी वेगळ्या पद्धतीने नियोजन धरलंच आहे, ते पुढं तुम्हाला अपडेट मी त्या संदर्भात देत जाईल. पण शेणखत जर उपलब्धता खूप कमी असेल, जास्त प्रमाणात शेणखत जर आपल्याकडे अवेलेबल नसेल तर पर्यायी व्यवस्थापन आपण या पद्धतीने नियोजन करू शकतो. शेणखत थोडंफार जे काय उपलब्ध होतं तेवढंच आपलं खतामध्ये मिक्स करायचं आणि तेच मिक्स करून बेसल डोसच्या माध्यमातून बेडवर टाकायचं, जेणेकरून पिकाला जे काही सेंद्रिय कर्बाची आवश्यकता पडणार आहे ते शेणखतामधून आपण मिळून जाते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तुमच्या जर काही समस्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता, त्याचा रिप्लाय वेळेनुसार दिला जाईल. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळवण्यासाठी माझ्या या बाजूला sheticha doctor नावानं लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.